आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी येते वसंत मोरे यांच्या संदर्भातली. वसंत मोरे हे शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं कळत आहे. वसंत मोरे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. पुण्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयामध्ये Sharad Pawar, जयंत पाटील आणि Nilesh Lanke यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याआधी खासदार अमोल कोल्हे आणि माजी नगरसेवक वसंत मोरे पक्ष कार्यालयामध्ये आलेले आहेत. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय वसंत मोरे यांच्या संदर्भातली. वसंत मोरे यांनी मनसेला रामराम केल्यानंतर अनेक पक्षांकडून त्यांना ऑफर असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. मात्र अखेर आजची या क्षणाची मोठी बातमी, वसंत मोरे शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे वसंत मोरे पुढचा निर्णय काय घेतात हे देखील स्पष्ट होईलच. वसंत मोरे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. मिकी घई आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देतात. मिकी, खरं तर वसंत मोरेंची पुढची भूमिका काय, मात्र आजच्या भेटीनंतर ती स्पष्ट होईल का? मिकी.
विशाल, जर आपण बघितलं तर वसंत मोरेंनी मनसेला रामराम केल्यानंतर ते कोणत्या नवीन पक्षात जातात हे सगळी याचा उत्सुकता सगळ्यांनी लागलेली होती. मात्र त्यांनी अजून देखील निश्चित केले नाही. मात्र आता काही वेळातच राष्ट्रवादीचं जे कार्यालय आहे पुण्यातील, तिथं Sharad Pawar स्वतः पत्रकार परिषद घेणार आहेत आणि काही लोकांचं इथं पक्षात प्रवेश देखील होणार आहे. त्यातपूर्वी जर आपण बघितलं तर वसंत मोरे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आतमध्ये आता जर आपण बघितलं तर खासदार अमोल कोल्हे आहेत, त्याचबरोबर अशोक बापू पवार जे आमदार आहेत ते देखील उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर बसून ते आतमध्ये या ठिकाणी बातचीत करतायत, परंतु अजून देखील ते निश्चित नाही आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र अचानक ते इथं आलेले आहेत. पवार साहेबांची भेट देखील ते घेणार आहेत. आज या ठिकाणी पवार साहेबांनी त्यांना वेळ देखील दिली आहे असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु आता ते राष्ट्रवादीच्या या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि राष्ट्रवादीचे खासदार आमदार यांनी बसून ते चर्चा करण्यामुळं वसंत मोरेंची पुढची वाटचाल राष्ट्रवादी अर्थात पवार गटासोबत असेल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आणि त्या पद्धतीने ते आता या ठिकाणी पोहोचले आहेत. ज्या क्षणी Sharad Pawar या ठिकाणी येऊन पत्रकार परिषद घेणार आहेत आणि काही लोकांचं, काही कार्यकर्त्यांचं पक्षात प्रवेश देखील होणार आहेत. काही मोठ्या नेत्यांचा देखील या ठिकाणी शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. अशा वेळी वसंत मोरेंनी या ठिकाणी येणं अर्थातच एक वेगळं.
नक्कीच मिकी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येतो या संदर्भातली अधिक माहिती घेण्यासाठी. वसंत मोरे बोलतायत, थेट पाहूयात. वसंत मोरे पुण्यातल्या शरद पवारांच्या कार्यालयामध्ये दाखल झाल्याची माहिती आपले प्रतिनिधी मिकी घई आपल्यापर्यंत पोहोचवत होते. मिकी, आपल्याकडे पुन्हा एकदा येईल मी. एका बाजूला वसंत मोरेंची भूमिका, त्यानंतर होणारी जी पत्रकार परिषद आहे त्यामध्ये काही वेगळी घोषणा होण्याची शक्यता आहे का, तर दुसरीकडे Nilesh Lanke देखील त्या ठिकाणी दाखल झाल्याचं कळत आहे. मिकी.
विशाल, जर आपण बघितलं तर इथं राष्ट्रवादीच्या कार्यालयात ज्या ठिकाणी Sharad Pawar काही वेळातच पत्रकार परिषद घेणार आहेत आणि इथं अनेक कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. आणि तिथं असं देखील माहिती आहे की Nilesh Lanke जे आमदार आहेत ते आज राष्ट्रवादी अर्थात Sharad Pawar गटात प्रवेश करणार आहेत. ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि काही वेळातच ते या ठिकाणी राष्ट्रवादीच्या या कार्यालयामध्ये पोहोचतील. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर Vasant More देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Vasant More यांनी राजीनामा दिल्यानंतर, मनसेला रामराम केल्यानंतर ते कुठल्या पक्षात जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अचानक ते आता जेव्हा राष्ट्रवादीच्या या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत, ज्यावेळी Sharad Pawar स्वतः पत्रकार परिषद घेणार आहेत, ते पक्षात प्रवेश करतात का राष्ट्रवादी गटात अर्थात Sharad Pawar गटात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु आता तरी जे संभाव वाटतंय अर्थातच त्यांचं कल पवार गटाकडे जास्त दिसतंय, कारण स्वतः ते संपूर्ण कुटुंब बरोबर या ठिकाणी आलेले आहेत. अर्थात शरद पवारांची सोबत ते चर्चा देखील करू शकतात आणि कदाचित या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचं देखील नावाची घोषणा Sharad Pawar करू शकतात. विशाल,
निश्चितच आहे. मात्र साधारण किती वेळामध्ये ही संपूर्ण भूमिका स्पष्ट होण्याची शक्यता आहे? पत्रकार परिषदेला आणखी किती काळ आहे मिकी?
जर आपण बघितलं तर Sharad Pawar काही वेळातच या ठिकाणी पोहोचतील. जवळपास 4:30 वाजता ही पत्रकार परिषद सुरू होईल. सुरुवातीला या ठिकाणी काही छोट्या प्रवेश देखील होणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी स्वतः जे आमदार आहेत Nilesh Lanke ते या ठिकाणी पोहोचतात का आणि ते राष्ट्रवादी गटात अर्थात पवार गटात ते प्रवेश करतात का हे पाहणं महत्त्वाचं असते. आणि त्याचबरोबर आता Vasant More जे या ठिकाणी आलेले आहेत ते देखील राष्ट्रवादी Sharad Pawar गटात प्रवेश करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता आपण बघितलं तर पुढच्या काही वेळातच राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar अर्थात पवार गटाचे येथे या ठिकाणी पोहोचतील. सुरुवातीला ते पत्रकार परिषद घेतील आणि याच कार्यालयाच्या बाहेर मोठा स्टेज या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे.
नक्कीच
या स्टेजवरच हा संपूर्ण पक्ष प्रवेशाचं जे
नक्कीच मिकी, पुण्यात घडणाऱ्या या राजकीय घडामोडींवरती आपलं लक्ष अशाच प्रकारे असू द्या. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.